अज्ञात वाहनाच्या धडकेत तेवीस वर्षीय तरुणाचा जाग्यावर मृत्यू. कोपरा फाटा येथील घटना. बाहेर फिरायला गेलेल्या तेवीस वर्षीय तरुणाला अज्ञात वाहनाने उडवले. या धडकेत तरुणाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेप्रकरणी शहर पोलीस स्टेशन येथे रीतसर तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. सविस्तर बातमी अशी की बोरगडी येथील रहिवासी असलेला सारंग रमेश जोगदंडे वय तेवीस वर्ष हा आई वडील मुंबईला कामाला असल्यामुळे त्याच्या मामा नामे रवी वसंता कोल्हे वय तीस वर्ष यांच्या जवळ विठ्ठल बिडवई यांच्या शेतातील कोठ्यात राहत होता. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मामा भासा यांचे जेवण आटोपल्यानंतर ते बाहेर फिरायला निघाले असता रात्री अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास फिरत फिरत सारंग कोपरा फाटाकडे गेला असता अचानक जोरात आवाज आला. मामा नामे रवी कोल्हे यांनी जाऊन बघितले असता सारंग यास कोणत्या तरी अज्ञात वाहनाने उडवले. या घटनेत सारंगच्या डोक्याला जबर मार लागला. त्यास तात्काळ pusad येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. सद्यस्थितीत मृतक सारंग जोगदंडे यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले आहे. मृतकाचे मामा रवी वसंता कोल्हे वय तीस वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीवरून pusad शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे सहा ऑब्लिक एक अन्वये अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास pusad शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.